डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात संलग्नित महाविद्यालयांना ज्या अभ्यासक्रमास नकारात्मक शिफारस करण्यात येत आहे त्या अभ्यासक्रमाकरिता महाविद्यालयांनी संबंधित अभ्यासक्रमासाठी पायाभूत सुविधा, अध्यापक नियुक्त्या आणि इतर तत्सम बाबींची पूर्तता करण्याबाबत 28/7/2025 पर्यंत कालावधी देण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच धाराशिव येथील महाविद्यालयांनी त्रुटींची पूर्तता केल्याची माहिती आवश्यक दस्तावेजासह माहिती खास दूतमार्फत शैक्षणिक विभागास 28/7/2025 पर्यंत सादर करण्यास सांगितले आहे. विहित मुदतीत माहिती प्राप्त न झाल्यास महाविद्यालयाचे काही म्हणणे नाही असं गृहीत धरून पत्रात नमूद केल्याप्रमाणे पुढील कारवाईस्तव प्रवेश प्रक्रिया संबंधित अधिकार मंडळास उचित निर्णय घेणे याकरिता माहिती अग्रेषित करण्यात येईल असं विद्यापीठाकडून कळवण्यात आलं आहे. तसेच विद्यापीठाची परवानगी नसताना अंतिम नकारात्मक शिफारस केलेल्या अभ्यासक्रमासाठी संबंधित महाविद्यालयांनी कुठल्याही परिस्थितीत प्रवेश देऊ नये किंवा केलेल्या अंतिम कारवाईची माहिती विद्यार्थ्यांपासून लपवून त्यांची दिशाभूल करू नये अशा सूचना देखील दिल्या आहेत.